आज मी तुम्हाला एका अशाच हिरो डॉक्टरची स्टोरी सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर गीता राधाकिसन कर्डिले. मला पेशंट्सला बिना सलाईन, बिना इंजेक्शन आणि बिना साईड इफेक्ट्सवाल्या मेडिसिनशिवाय बरं करायला आवडतं. तर ती स्टोरी नेमकं कुणाची आहे ते मी शेवटी सांगणार आहे. त्या डॉक्टरची अपॉइंटमेंट एका गावामध्ये झाली होती. ते डोळ्याचे डॉक्टर आहेत आणि तिथं खूप जास्त डोळ्याचे पेशंट्स होते. त्या डॉक्टरला असं वाटलं की असं काय बरं करायला पाहिजे आपण की ज्यांनी डोळ्याचे जे प्रॉब्लेम्स लोकांना होतात ते मुळासकट बरे झाले पाहिजेत. तर मग डॉक्टरला एक आयडिया सुचली. मग डॉक्टर आणि त्यांची पूर्ण टीम गावागावात जाऊन, म्हणजे त्यांच्या अंडर जेवढे गावं होते त्या गावागावात जाऊन त्यांनी तिथं पपयाच्या बिया टाकायला सुरुवात केली आणि काही दिवसांनी तिथं पपया उगवल्या आणि तिथले लोक त्या पपया खाऊ लागले. आणि त्यांनी नंतर बघितलं की काही दिवसातच डोळ्याचे आजार जे आहेत ते खूप कमी प्रमाणात त्यांना दिसू लागले, डोळ्याचे पेशंट्स. तर मी अजून एक हिंट देते तुम्हाला की ते डॉक्टर लातूरचे आहेत. तुम्हाला जर माहीत असेल तर कॉमेंट्समध्ये सांगा. लातूरच्या सगळ्या लोकांना ही रील शेअर करा. कोणी सांगते का बघूया आपण की त्या लोकांच्या खिशाला परवडणारी आणि बिना साईड इफेक्ट्सवाल्या मेडिसिन शिवाय त्या लोकांना त्यांनी बरं केलं. तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पार्ट 2 मध्ये तुम्हाला ते डॉक्टर कोण आहेत मी सांगणार आहे. मी चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you so much.